नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण होळीचा देव या खानदेशी परंपरेबद्दल माहिती घेणार आहोत. होळी संपल्यानंतर येणाऱ्या शुक्रवारी हा होळीचा देव केला जातो. बुधवारी आठवडी बाजार असतो, तर या दिवशी होळीच्या देवासाठी लागणारा पूर्ण भाजीपाला वगैरे घेऊन येतात. देवघरी शिरल्या शिरल्या आधी देवाला नमस्कार करतात. त्यानंतर एकमेकीला हळद कुंकू लावतात आणि भांगामध्ये गुलाल भरतात आणि सर्व मोठ्यांच्या पाया पडतात. पहिल्या दिवशी हरभऱ्याची डाळ बनवली जाते. या भाजीला संबारी डाळ म्हणतात. संबारी डाळीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्वात आधी तांदळाची खीर बनवली जाते. तांदळाच्या खिरीला इथे साखर असे म्हणतात. जवळपास 10 शेर तांदळाची इथे खीर बनवल्या जात आहे आणि ही खीर बनवल्यानंतर यामध्ये थोडासा गूळ, थोडंसं मीठ आणि थोडंसं मिरेपूड टाकतात. जवळपास 11 शेर हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली आहे आणि त्यामध्ये तितकाच गूळ घालून याचं पुरण बनवलेलं आहे. ही गव्हाच्या ओंब्यांची तुसं आहेत आणि ही एका अशा पातेल्यामध्ये घालून आणि यात पाणी घालून यावर हात जोडे आणि नारळ वाफवतात. पुरणपोळ्यांसाठी कणिक आल्या आल्याच भिजवून ठेवल्या जाते, त्यामुळे ही कणिक छान मुरते आणि यानंतर दुपारी पुरणपोळ्या करायला लागतात. पुरणपोळ्या खूप छान टम्म फुगत आहेत आणि खूपच सुंदर तयार होत आहेत. कुळातील सर्व बायका जमतात आणि इथे हा कुलाचार करतात. पूर्वी चुलीवरच सगळा स्वयंपाक केला जायचा, आता 3-4 वर्षांपासून शेगडी लावलेली आहे. पोळ्या लाटण्यासाठी फुंकणी आणि ताटच घ्यायचे, तर आता मागच्या वर्षीपासून पोळपाट आणि लाटणे वापरतात. काळानुसार बदल हा आवश्यकच आहे, नाही का? एका मोठ्या धोत्रावर ह्या पोळ्या अंथरतात, म्हणजे ह्या पोळ्यांची वाफ निघून जाते आणि ह्या पोळ्या खराब होत नाहीत. 2 शेगड्यांवर ह्या पोळ्या बनवतात. एका बाजूच्या ज्या पोळ्या आहेत त्या सुपामध्ये ठेवतात आणि दुसऱ्या बाजूच्या पोळ्या धोत्रावर टाकतात. पोळ्यांना लावायला ज्वारीचं पीठ दळून आणलेलं असतं आणि इकडे पोळ्यांची कणिक भिजवून ठेवलेली आहे बघा. या पदार्थाला नारळ म्हणतात आणि हा पदार्थ भोकरच्या पानावर वाफवला जातो. भोकरची पानं ही कफनाशक असतात, त्यामुळे शरीरातील कफ दोष याने नष्ट होतो, म्हणून ही पाने यावेळी वापरली जातात. 2 शेर हरभऱ्याची डाळ भिजत घातली जाते आणि ती वाटून आणतात आणि त्यामध्ये जिरे, मीठ, आलं आणि लसूण वाटून आणतात आणि त्याचे हे नारळ बनवतात. गव्हाच्या ओंब्यांचे जे तुसं होते त्यावर हे नारळ वाफवले जात आहेत. हे हरभरा डाळीचे नारळ यानंतर धोत्रावर असे पसरवून ठेवले जातात.
थोडासा गूळ, तेल आणि मीठ हे सर्व पाण्यात विरघळवून घेतात आणि गाळून घेतात आणि त्यामध्ये कमीत कमी 2 शेर कणिक मिसळून भिजवली जाते. यामध्ये ही कणिक जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ नको अशी मीडियम भिजवून घेतली जाते आणि यानंतर याचे हातजोडे तयार करतात. पूर्वी या होळीच्या देवासाठी 33 शेर कणिक दळून आणायचे. आता माणसांची संख्या कमी झाल्यामुळे थोडंसं कमी दळून आणलं जातं. या गोड कणकेमध्ये तेल असल्यामुळे हा गोळा नरम झालेला आहे. या कणकेचे छोटे छोटे उंडे तयार करतात आणि ताटावर फुंकणीच्या साहाय्याने लाटतात. छोट्या छोट्या पुऱ्यांसारखेच हे असतात आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडासा तुपाचं बोट लावून याला दुमडतात आणि याला हातजोडे असे म्हणण्याची पद्धत आहे. हे जर का खूप घट्ट भिजवलं तर हे खायला खूप कडक कडक लागतात. यामुळे हे दशमांसारखं नरमच भिजवावं लागतं, त्यामुळे हे छान नरम होतात आणि खायला खूप छान लागतात. हे सुद्धा असे वाफवून घेतले जातात. गव्हाच्या ओंब्यांची जी तूस आहे ती खाली ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि त्याची जी वाफ येते त्यावर हे असे रचतात आणि यावर झाकण ठेवतात आणि छान वाफवल्या गेल्यानंतर हे बाहेर काढतात. धोत्रावर हे असे नारळांच्या बाजूला ठेवतात, म्हणजे याची वाफ निघून जाते. सगळ्या बायका देवघरी जमतात आणि हसत खेळत गप्पा मारत सर्व काम होते. पूर्ण पोळ्या, नारळ आणि हातजोडे तयार झाले आहेत आणि ते धोत्रावर असे वाफ जाण्यासाठी ठेवलेले आहेत. तिकडे बाजूला खीरसुद्धा तयार झालेली आहे. खिरीचे भांडे ठेवण्याच्या आधी इथे म्हशीचं मूत्र शिंपडून ही जागा पवित्र केली जाते. खानदेशातील खास अशी एकदम कोवळी कोवळी हिरवीगार भरताची वांगी आणली आणि त्यांचे देठ थोडेसे काढून घेतले. वांग्याच्या भरतामध्ये घालण्यासाठी कांद्याची पात आणि लसणाची पात दोन्ही पण आणलेले असतात आणि ती स्वच्छ करून घेतात. आलंसुद्धा आणलेलं आहे आणि लसूण पण सोलून घेतात.
देवघराच्या शेजारी सर्व स्वयंपाक जो तयार झालेला असतो तो ठेवतात. या सर्व स्वयंपाकाला मोठा माल असे म्हणतात. ही खीर आहे, खिरीला साखर असे म्हणतात आणि मिठाला गोड म्हणतात. तर इथे एक स्पेशल दिवा लावलेला असतो आणि इकडे पण एक दिवा असतो. तर हा समदुराजवळचा दिवा असतो. समदूर म्हणजे हे जे चौकोनी कुंड केलेले आहे त्याच्याखाली शोष खड्डा असतो आणि सर्व खरकटं पाणी आणि धुण्याचं पाणी यातच घालतात. इथे होळीच्या देवाचा दिवा पेटवलेला असतो, तर इथे दसऱ्याच्या देवाच्या वेळेस दिवा पेटवतात. हे दगडी दिवे असतात. मार्चमध्ये ऊन खूप तापत आहे, तरीही बाहेर वांगे भाजायचेच आहेत, तर त्यासाठी तुरखाटे आणलेले आहेत आणि त्या तुरखाट्या रचून ठेवतात आणि त्यावर मग हे सर्व वांगे असे रचले जातात. सर्व वांगे 35 किलो आणलेले आहेत आणि यातील जवळपास 20 एक किलो वांग्यांचं भरीत आज बनवणार आहेत. इकडच्या वांग्यांमध्ये बिया फारच कमी असतात आणि अगदी कोवळे कोवळे असतात. बघा, या तुरखाट्यांवर सर्व वांगे असे रचून ठेवत आहेत. यामुळे हे सर्व वांगे भाजले जातील. अशा काट्यांवरची भाजलेली वांग्यांची चव अगदी भन्नाट अशी असते. या रचलेल्या वांग्यांवर परत तुरखट्यांचा एक थर लावतात आणि आजूबाजूनी कागद लावून ते पेटवून देतात. बघा, आता हे वांगे छान आगतीमध्ये भाजले जात आहेत. ही आग कमी झाल्यानंतर आणि वांगी भाजल्या गेल्यानंतर मग इथे जवळ येतात आणि ही वांगी जी भाजल्या गेलेली असतील ती बाजूला करतात आणि जी कच्ची वाटत असतील ती उलट करतात, म्हणजे ह्या शेकामध्ये ते शिजायला लागतात. असं कपड्याच्या साहाय्याने हे पटापट एखाद्या परातीमध्ये घालतात. देवघराच्या बाहेर कानटोचणीची बेमाथन आहे. यात खूप थंड पाणी झालेलं आहे. ज्यांचा देवामध्ये हात असतो ते मोठमोठ्या अशा टोपल्यांमध्ये हातजोडे आणि नारळ ठेवतात आणि पोळ्यासुद्धा अशा छान रचून ठेवलेल्या आहेत. वांगी भाजून आतमध्ये आणलेली आहेत आणि त्यामध्ये घालण्यासाठी आलं आणि लसूण बारीक करत आहेत. हे मिक्सरमधून याची पेस्ट बनवून आणतात. वांगे खूप गरम गरम असतात, तर पाण्यात हात बुडवून बुडवून याची सालं काढतात आणि जर एखादं वांगं खूप कडक असलं तर ते बाजूला काढतात. सहसा या वांग्यांमध्ये बिया नसतात आणि या वांग्यांना खूप पाणी सुटलेलं असतं बघा.
जाड मीठ परातीमध्ये घेतलेलं आहे आणि ते मीठ आधी बारीक करून घेतात आणि त्यानंतर त्यावर सोललेली वांगी घालतात. खानदेशमध्ये जांभळ्या कलरची वांगी कधीच दिसत नाहीत आणि ही हिरव्या कलरची वांगी खूपच विकल्या जातात. वांग्याचं खास भरीत हे खानदेशचं एक विशेष वैशिष्ट्य आहे. साल काढलेली वांगी एका परातीत घेतात आणि ते लोट्याच्या साहाय्याने रगडून घेतात, म्हणजे हे भरीत छान बारीक असं होतं. वांगे खूप जास्त असतात, त्यामुळे 7-8 बायका वांग्यांची साल काढायला बसतात. हातजोडे आणि नारळ एका टोपलीत छान रचल्यानंतर एका पांढऱ्या कापडाने त्यांना झाकतात आणि देवघराजवळ नेऊन ठेवतात. वांग्याचं भरीत पूर्ण तयार झाल्यानंतर त्यामध्ये मिक्सरमधून वाटून आणलेलं आलं आणि लसूण घालतात आणि यामध्ये घालण्यासाठी कांद्याची पात आणि कोथिंबीर बारीक कापलेली आहे. या भरिताला तेलाची फोडणी देत नाहीत आणि यात मिरचीसुद्धा घालत नाहीत. वांग्यामध्ये लोह आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, यामुळे हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. या होळीच्या देवाला तळण केलं जात नाही. भरीत तयार झाल्यानंतर एका परातीमध्ये ते काढतात, म्हणजे हे वाढायला सोपं जातं. संध्याकाळी एका खोबऱ्याची वाटी घेतात, त्यामध्ये विड्याचं जोडपान ठेवतात, त्यावर मायमाझीची प्रतिमा ठेवतात आणि त्यांची पूजा अर्चा करतात. उदबत्ती फिरवतात, दिवे लावतात, फुलं वाहतात आणि विड्याच्या जोडपानांवर कापूर पेटवतात. सर्वजण नमस्कार करतात. देवघरामध्ये खंडोबाचा टाक असतो, भवानीची प्रतिमा असते, वीर आणि मुंज्या यांच्या प्रतिमा आहेत. ज्यांचा देवामध्ये हात असतो ते जो हा मोठा माल असतो ते काढून देतात. भांड्यांमध्ये खीर काढून देतात, पोळ्या, हातजोडे, नारळ हे सर्व काढून देतात. खिरीवर म्हणजे साखरवर वाढण्यासाठी दूध आणलेलं आहे आणि ते तापवून घेतात. देवाला पूर्ण नैवेद्य दाखवतात आणि पूजा करतात. माणसंसुद्धा एकमेकांना गुलालाचा टिळा लावतात.
यानंतर पंगत बसते. गावातल्या बाया माणसांनासुद्धा पाया पडायला म्हणजे जेवायला बोलवलेलं असतं. हे सर्व ताटं देवघराचीच असतात आणि ग्लाससुद्धा. आणि जो समदूर असतं त्यामध्येच यातील खरकटं पाणी टाकलं जातं. जेवण झाल्यानंतर टॉवेलला हात पुसूनच नंतर बाहेर जातात. अशी ही परंपरागत खूप वर्षांपासून चालत आलेली ही प्रथा परंपरा अजूनही तशीच चालू आहे. तुम्हाला ही परंपरा कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.